अंबरनाथमध्ये मतदार यादीत झालेल्या हेतुपुरस्सर घोळावरून भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांनी निवडणूक अधिकारी आणि विरोधकांवर जोरदार निशाणा साधला. काही विशिष्ट मतदारांची नावं जाणून बुजून दुसऱ्या प्रभागामध्ये टाकण्यात आली आहेत. निवडणूक अधिकाऱ्यांच्या बाजूला बसून याद्या तयार करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे आणि यावर योग्य कारवाई करण्याची मागणी चव्हाणांनी केली आहे.
काही सेक्शन सारख्या प्रभागामध्ये कोणाच्या तरी फायद्यासाठी त्या ठिकाणी जे नव्याने उमेदवार उभे आहेत त्यांच्या नातेवाईकांची वेगवेगळ्या प्रभागांमधली असणारी नावं ही त्या ठिकाणी आणण्यात आली. तर या संबंधित ज्या अधिकाऱ्यांनी हा जो घोळ केलाय त्यांच्या खुर्च्यांच्या बाजूला बसून या याद्या तयार करण्याचं काम झालंय, हा आमचा आरोपच आहे.
चव्हाण यांनी थेट आरोप लावलेला आहे की मतचोरी मोठ्या प्रमाणात झालेली आहे अंबरनाथ नगर परिषदेमध्ये.
इलेक्शन कमिशन जी आहे ही इंडिपेंडंट ऑर्गनायझेशन आहे आणि मला वाटतं जो काही त्यांना हरकत घ्यायचा असेल तर त्यांनी जे आहे आपल्याला सगळे अधिकार जे आहे हे दिलेले आहेत लोकशाहीने.